नमस्कार, मी शोभना, गृहिणीच किचनमध्ये आपलं स्वागत आहे.
आपण बिना मेथीची भाजी वापरता आता मेथी मटरी बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी दोन कप मैदा घेतलेला आहे. ह्याच्यात आपण दोन चमचे तीळ घालणार आहोत.
हे सफेद तीळ आहेत.
एक चमचा ओवा घेतलेला आहे.
ओवा चांगला हातावर चोळून घ्या, जेणेकरून पोळी लाटताना फाटणार नाही.
अर्धा चमचा चवीपुरतं मीठ आहे. एक मोठा चमचा कलोंजी, एक चमचा कसुरी मेथी, दोन चमचा तेल. यात आपण मिक्स करून घेऊया. आपलं छान मिक्स झालेलं आहे. ही अशी मूठ तयार झाली पाहिजे. आपण थोडं थोडं पाणी टाकून मळून घेणार आहोत.
पाणी साधंच वापरायचं आहे.
आपलं छान मळून झालेलं आहे पीठ, त्याला पाऊण कप पाणी लागलेलं आहे. आता आपण झाकून ठेवूया. आता आपण साठा बनवून घेणार आहोत. त्याच्यासाठी मी दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, दोन चमचे तूप. हे छान आपण आता मिक्स करून फेटून घ्यायचं आहे. दोन चमचे कॉर्नफ्लॉवर आणि दोन चमचे तूप घेतलेलं आहे आणि तूप घट्ट घ्यायचंय.
इतकं फेटून घ्या की जो पिवळा कलर दिसतोय तो सफेद झाला पाहिजे आणि सफेद झाला म्हणजे आपला साठा परफेक्ट झालेला आहे समजायचं.
यात आपलं तयार झालेलं आहे. आता पहिले पीठ पण पंधरा मिनिटं सेट झालेलं आपण काढून घेऊया.
आता पण थोडंसं मळून घ्या आणि मग त्याचे गोळे करा.
आपण सुका मैदा घेतलेला आहे.
लाटताना पोळी एकदम पातळ लाटून घ्या छानपैकी.
आता आपण साटा लावून घेऊया.
पोळीवर जेवढा पसरला जाईल तेवढा साटा लावून घ्या, जास्त एक्स्ट्रा लावू नका, नाही तर मग तो बाहेर येतो आणि मग व्यवस्थित करता येत नाही.
साटा लावून झालेला आपला पूर्ण.
एकदम पटापट गोल करू नका, जसं मी दाखवते तसं थोडंसं दाबून दाबून गोल करत पुढे पुढे यायचं आहे, म्हणजे घट्ट करायचं आहे आणि हलक्या हाताने करा. साईडचं छान प्रेस करून घ्या आणि हलक्या हाताने जसं मी करते तसं थोडंसं गोल करून घ्यायचं आहे. आता आपण कट करून घेऊया. तुम्हाला ज्या आकारात मटरी करायच्या असतील त्या अंदाजाने तुम्ही इथे कट करून घ्यायचं आहे. इथे कट करताना थोडं लांबट आकार येतो, तर तो आपण असा हातावर घेऊन गोल करून प्रेस करायचा आहे.
अशा पद्धतीने आपण हे करून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण बनवून घेतलेलं आहे, लाटून घेऊया.
लाटताना जास्त जाड किंवा जास्त पातळ करू नका, मीडियम ठेवा.
हे आता आपलं लाटून झालेलं आहे, बघू शकता. आपण अजून एक लाटून घेऊया अशाच पद्धतीने.
अशात आपण सर्व लाटून घेऊया.
हे आता आपण तळून घेणार आहोत.
थोडं थोडं सोडून घ्या आणि तेल छान तापवून घ्या आणि मीडियम ह्याच्यावर तळून घ्यायचं आहे.
आता आपली एक साईड छान तळून झालेली आहे, तर आपण उलटवून घेणार आहोत. आता आपली दुसरी साईडही छान तळून झालेली आहे.
आता आपण काढून घेऊया. आता अशी आपली मठरी तयार झालेली आहे. बघू शकता किती खुसखुशीत झालेली आहे.
ही जास्त दिवस टिकते, त्याच्यामुळे तुम्ही हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवू शकता आणि कधीही खाऊ शकता.
मुलांना डब्याला देऊ शकता खाण्यासाठी किंवा संध्याकाळच्या नाश्त्यासाठी तुम्ही चहाबरोबर खाऊ शकता. तर अशी तुम्ही बनवा, खा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा जर केलं नसेल तर. आणि पुढे जे बेल आयकॉन दिसते त्यावर क्लिक करा. कमेंट करायलाही विसरू नका. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.